Parbhani मध्ये मुसळधार पावसामुळे करपरा नदीला पूर आला. मात्र यामुळे पुरात शेकडो जनावरं वाहून गेलेत. अनेक गावामध्ये पाणी शिरलंय, तसंच पुरामध्ये वाहनं सुद्धा वाहून गेलेत. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. गावामध्ये घरांची पडझड झाली आहे. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आता हलवण्यात आलेलं आहे आणि प्रशासनानं नागरिकांना पुढे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. Parbhani मध्ये मुसळधार पाऊस आहे. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी आता स्थलांतर करण्यात येते. अक्षरशः वाहनं आडवी तिडवी पडलेली आहेत. मुसळधार पावसानं केलेले हे हाल आहेत. Parbhani मध्ये पिकांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. दुचाकी अशा प्रकारे अक्षरशः शेतामध्ये जसे पिकं झोपतात तशा प्रकारे अक्षरशः या वाहनांचं नुकसान झालंय. गावामध्ये पुरानं अक्षरशः हालहाल झालेले आहेत. मुलं अशा पाण्यामध्ये खाली उतरलेली आहेत.
ए चला बापा, तिकडे जातात ना, नाली आहे तिकडे, चला चला इकडे आता, चला आता पुन्हा थोड्या वेळ देऊ, चला थोड्या वेळ देऊ पुन्हा आता, चला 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 चला.
Parbhani मध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. कहर आहे अक्षरशः Parbhani मध्ये पावसाचा.
अरे ना चप्पल सांडल, चप्पल तोडून दे. अबे चले ताडे ताडे आबे धर.
तर नदीचं पाणी, करपरा नदीचं पाणी अशा प्रकारे गावामध्ये शिरलेलं आहे, त्यामुळे नागरिकांचे हाल झालेत.
Zee चोवीस तास.